जालना जिल्ह्यात 4 ते 5 दिवसांपूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने जालना जिल्ह्यातील हजारो हेक्टर क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेली होती. यात जिल्हा प्रशासनाने काही भागातील पंचनामे करायला सुरुवात केली, तर काही भागात अतिवृष्टी झाली असताना सुद्धा अतिवृष्टी झाली नाही, यामुळे पंचनामे करण्यात आले नव्हते. याची माहिती वंचित बहुजन आघाडीला मिळताच दिनांक 19 सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्ह्याचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेत जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना निवेदन दिले. त्यात वाघरळ परिसरात झालेल्या अतिवृष्टीने नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावे असे नमूद केले होते. वंचितांच्या वतीने तीव्र आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले जाईल असा इशाराही यावेळी वंचितने देताच जिल्हाधिकारी यांनी तात्काळ वाघरळ परिसर व यासह परिसरातील 10 ते 12 गावांचा अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. संबंधित अधिकाऱ्यांना नेमणूक करून तात्काळ पंचनामे करा व अहवाल सादर करण्याच्या सूचना सुद्धा जिल्हाधिकारी यांनी यावेळी दिल्या आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला यश आले असून या दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन दिनांक 20 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन त्यांचे आभार मानले आहेत. यापुढे पण वंचित बहुजन आघाडी नक्कीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील असा शब्द देत शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवणार असे देखील म्हटले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तो जिलाधिकारी ने जो हमारे को मान सम्मान दिया, जो हमारे कामों की मंजूरी दिया, उसके बदल हम जिलाधिकारी कार्यालय के अंदर उनका स्वागत करने के लिए सब वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से यहाँ आए वाले हैं. हम उनका घर बार बार उनका शुक्रिया अदा करते कि हमेशा ऐसे काम करते रहे. वंचित बहुजन आघाड़ी, जालना जिला.
साहेबांना तुम्ही काल पत्र दिलं होतं, तुमच्या अतिवृष्टीचे पंचनामे होत नव्हते, त्याबाबत काही आदेश निघाला आहे का? आदेश निघाला आहे आणि काय सांगणार आता?
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही सगळे आलो होतो. काल आम्ही त्यांना याच्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या वाघरा सर्कलला अतिवृष्टीमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे वाघरा मंडळ. आज आता ते वाघरा मंडळ काल आम्ही निवेदन दिलं आणि आज त्यांना रात्रीच त्यांना त्या ठिकाणी पत्र तहसीलदाराला पाठवलं. तहसीलदाराला त्यांनी आदेश केले आणि आज सकाळपासून वाघरा सर्कलमध्ये पंचनामे सुरू झाले आहे. या तालुक्यामधले 147 गाव होते, त्याच्यापैकी 18 गाव आमच्या वाघरा सर्कलचे होते. त्याच्यामध्ये वाघरा होतं प्रॉपर, गोंदेगाव होतं, माळेगाव होतं, माळशेंद्रा होतं, वंजारोमरत होतं, तांदळवाडी होती, निदाना होता, पिरपिंपळगाव होतं, वरखेड होता, पोखरी होती, इंदलकरवाडी होती, कुंभेफळ होतं. असे आमचे 18 ते 19 गाव या वाघरा सर्कलमधले होते, ते या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलं होतं. आणि आम्ही काल आमदाराच्या आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये घुसून त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काल आक्रमक घेता जिल्हाधिकारी मॅडमच्या आतमध्ये कॅबिनमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलं. आमच्या निवेदनाचं त्यांनी ताबडतोब दखल घेऊन तातडीने मॅडमना ते आदेश पारित केले आणि आम्हाला शेतकऱ्याला चांगलं वाटलं आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही फुलाची गुच्छी घेऊन येतो. वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते आले होते. असंच काम आता त्यांनी पुढे बी शेतकऱ्यासाठी असेच कामं करत राहा, आम्हाला मागणी करायचं काम करू देऊ नये हेच बोलण्यासाठी आणि मॅडमला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुन्हा एकदा मॅडमला आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला शुभेच्छा देतो.